नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे राघवचैतन्य महाराज फडतरवाडी, खटाव तालुक्यातील हे गाव आहे आणि या गावाच्या वतीनं श्री राघवचैतन्य महाराज पंचकृषी आषाढी वारी पायी पालखी सोहळा निघालेला आहे. हा सोहळा केव्हापासून सुरू करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर श्री राघवचैतन्य महाराज असं कोण व्यक्तिमत्व होतं, त्या व्यक्तिमत्वाच्या संदर्भात आपल्याला अधिक माहिती घ्यायची आहे. तर आपण ही सर्व माहिती दिंडी चालक महेश महाराज माने यांच्याकडून जाणून घेणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज.
हा, रामकृष्ण हरी.
महाराज, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे की राघवचैतन्य महाराज पायी पालखी सोहळा तुम्ही सुरू केलेला आहे, केव्हापासून सुरू केलेला आहे?
सद्गुरू राघवचैतन्य महाराज आषाढी पायीवारी दिंडी सोहळा हा 2019 साली या सोहळ्याला प्रारंभ झाला. हे या दिंडी सोहळ्याचं 7वं वर्ष आहे.
बरं, तर दुसरा प्रश्न आहे की श्री राघवचैतन्य महाराज ज्यांच्या नावानं आपण पायी पालखी सोहळा सुरू केलेला आहे, तर ते कोण होते, म्हणजे वारकरी संप्रदायातील?
सद्गुरू राघवचैतन्य महाराज एक थोर महात्मे होऊन गेले वारकरी संप्रदायामध्ये आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या न्यायानं आपल्या महाराष्ट्रातील सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका, या खटाव तालुक्यामध्ये असणारं श्री क्षेत्र फडतरवाडी या गावी असणारं शेजारीच एक फार मोठं धरण आहे, नेर धरण. आणि त्या नेर धरणामध्ये एक बेटासारखं एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणावरती सद्गुरू राघवचैतन्य महाराज यांची संजीवन समाधी आहे, अशी सर्व परिसरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील भाविकांची श्रद्धा आहे. सद्गुरू राघवचैतन्य महाराज हे एक थोर परंपरेतील संत आहेत. तसं पाहायला गेलं तर आपल्या सर्व विश्वाचे असणारे मूळ स्वरूप म्हणजे मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ. अनेक महाराष्ट्रामध्ये संप्रदाय आहेत, त्यामध्ये चैतन्य संप्रदाय तो सद्गुरू राघवचैतन्य महाराज हे या चैतन्य संप्रदायाचे प्रमुख आहेत. या ठिकाणी संत निळोबाराय यांचा एक अभंग आहे, हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुश्लोकीचारी भागवत. हंसरूपी म्हणजे हंस अवतारामध्ये ब्रह्मदेवानी भगवान श्री विष्णूंना उपदेश केला, श्री विष्णूंनी उपदेश नारदांना केला आणि त्याच ठिकाणी नारदांनी उपदेश व्यास महाराजांना केला की ज्यांनी महाभारत लिहिलं ते व्यास ऋषी, आणि व्यास ऋषींचे असणारे शिष्य द्वैपायन ऋषी, द्वैपायन ऋषींनी राघवचैतन्य महाराजांना अनुग्रह दिला. राघवचैतन्य केले अनुष्ठान, त्यासी द्वैपायनी कृपा केली, अशी ही परंपरा आहे. मग द्वैपायन ऋषींनी राघवचैतन्य महाराजांना अनुग्रह दिला आणि राघवचैतन्य महाराजांनी केशव चैतन्य, केशव चैतन्य महाराजांनी बाबाजी चैतन्यांना अनुग्रह दिला. बाबाजीशी पूर्ण कृपा त्याची. बाबाजीने स्वप्नी येऊन तुकियाला अनुग्रह दिला निजप्रीती. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना या परंपरेचा अनुग्रह आहे. त्यांचे गुरु बाबाजी चैतन्य, त्यांची समाधी ओतूर नगर या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीनं ही चैतन्य परंपरा, चैतन्य संप्रदायाची परंपरा असणारे थोर संत सद्गुरू राघवचैतन्य महाराज आहेत.
किती दिवसापासून हा तुमचा पायी दिंडी सोहळा आहे? किती दिवसाचा?
दिंडी सोहळा आमचा एकूण 12 दिवसाचा आहे.
बरं.
याच्यामध्ये असणारे एकूण 9 मुक्काम आपले वाटचालीचे आहेत आणि 2 मुक्काम हे आपले पंढरपूरमध्ये आहेत. आणि आपण द्वादशीला परत परतीचा प्रवास करून सद्गुरू राघवचैतन्य महाराजांचं समाधीस्थळ असणारं चैतन्य टेकडी या ठिकाणी आपण सर्वजण परत येऊन समारोप करतो.
बरं, कार्यक्रम कसे असतात तुमचे दिवसभराचे?
दिंडी सोहळ्याचं नियोजन असं असतं, पहाटे सर्वजण सकाळी लवकर उठून स्नान वगैरे होतं. 4 ते 6 काकड आरती होते. काकड आरती झाल्यानंतर सर्वजण एकत्र येऊन समाज आरती होते. समाज आरती झाल्यानंतर दिवसभराचं नियोजन सांगितलं जातं. जे काही असेल दिंडीमधले काही नियम असतील किंवा दिंडीच्या सूचना ह्या सांगितल्या जातात आणि तिथून पुढच्या प्रवासाला दिंडी प्रस्थान करते. त्यानंतर सकाळचा नाश्ता होतो. नाश्ता झाल्यानंतर दुपारचा विसावा असतो. त्या ठिकाणी आज दहिवडी शेजारी असणारा मोरेमाळा महाडिक परिवाराच्या वतीनं आजचा हा आमचा चौथ्या दिवसाचा दुपारचा विसावा इथं आलेला आहे. त्यानंतर एक तास दीड तास इथलं सगळं काही झाल्यानंतर परत दिंडी पुढच्या मार्गानं प्रवास करते. संध्याकाळी 7:30, 7-7:30पर्यंत दिंडी पालखी ज्या ठिकाणी मुक्काम आहे तिथं पोचते. ते झाल्यानंतर दिवसभरामध्ये भजन होतं, नामस्मरण होतं. आता आपण पाहिलं की ज्या ठिकाणी आपण जातोय तिथं असणारे सगळे भाविक सामील होतात. मग तिथं फुगड्या होतात, अनेक अभंग होतात, गवळणी होतात. अशा पद्धतीनं जिथं जाईल तिथं अशा पद्धतीनं उत्सव पण होतो. दिवसभर भजन कीर्तन झाल्यानंतर सायंकाळच्या समारोपाला हरिपाठ करून आपण मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचतो. तिथं पोहोचल्यानंतर एक 10 मिनिट आरती होते. समाज आरती झाली की नंतर विश्रांती एक 10 मिनिटाचीच आणि लगेच कीर्तन उभं राहतं. आणि कीर्तन झाल्यानंतर मुक्कामाच्या ठिकाणी प्रसाद होतो, महाप्रसाद होतो आणि महाप्रसाद झाल्यानंतर सर्वजण आराम करतात. अशा पद्धतीचं हे रोजचं नियोजन राहतं.
दुपारचा विसावा नेहमीप्रमाणे याही वर्षी समस्त ग्रामस्थ मोरेमळा आणि हरिभक्तीपरायण श्री मधुकर नाना महाडिक या सर्वांच्या वतीनं दिंडी सोहळ्यात त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदामध्ये सर्व वारकऱ्यांचं. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली.
हा ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली.
हा ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली.
हा ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली,
ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली.
हा ज्ञानोबा राया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबा राया माझ्या तुकोबाराया.
हा ज्ञानोबा राया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबा राया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
हा ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, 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 माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. माझा तुळस हरिदार संसार या तुळशीला घालून पाणी पाणी घालून दारात माझा तुळस हरिदार, दारात माझा तुळस हरिदार, बघाय निघाली संतांचा संसार. या तुळशीला लावून कुंकू कुंकू लावून केली सकू, या तुळशीला लावून कुंकू कुंकू लावून केली सकू, या तुळशीला लावून कुंकू कुंकू लावून केली संसार. दारात माझा तुळस हरिदार, बघाय निघाली संतांचा संसार. लाडकी लेक मी संताची, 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 लाडकी. मजवर कृपा भवतांची, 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 लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची. आखरी चुडा हाती आला, अंकन मोती नाकाला, आखरा चुडा हाती आला, अंकन मोती नाकाला, आखरी चुडा हाती आला, अंकन मोती नाकाला, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
बाबा मुरारी शृंग दिला, 84चा शिंगा केला, करला सहनकेचा कौल दिला, कृपा कुठे उतरला, सहनकेचा कौल दिला, सुखा सुखी उतरला, सहनकेचा.
श्री कृष्णार्पणमस्तु. पाणी सोडा खाली, पाणी सोडा. हा, नमस्कार करा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
आज पायी दिंडी सोहळा श्री राघवचैतन्य महाराज यांचा ज्या ठिकाणी आहे ते दहिवडीतील मोरेमळा येथील मधुकर महाडिक आहेत. त्यांना सर्वजण नाना म्हणतात. नानांच्या घरी आज दुपारचा जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नाना, काय सांगचाल, आज तुमच्या घरी जेवणाचा कार्यक्रम वारकऱ्यांना ठेवलेला आहे?
जेवण आहे, चपात्या आहे, भाज्या आहे, परत भात आहे, आपलं थोडं थोडं पदार्थ आहेत.
बरं, तुम्ही माळकरी आहे का?
नाही.
बरं, मग आज वारकऱ्यांची सेवा तुम्ही
आपलं मन फिरलं मन केलं.
बरं, किती वर्षापासून करताय तुम्ही?
सातवं, हे सातवं आहे वर्ष.
7 वर्ष आहे.
हो.
बर बर.